तुम्ही काय करा, मिठाचा प्रयोग करा. मिठाचा प्रयोग केल्याच्या नंतर बहात्तर तासात त्या गावाला दररोज पाऊस सुरू होतो. पण त्याच्यानंतर म्हणलं की तुमचं तळ मात्र त्या मिठाचा प्रयोग केल्याच्या नंतर तुमच्या भागात आज मुसळधार पाऊस पडेल आणि तुमच्या तळ्याला पाणी येईल. आणि योगायोगानं सांगतो, ते प्रयोग करून आम्ही चार ते पाच सहा दिवस झालेत, माझ्याकडे व्हिडिओ देखील आहे. आज आज त्या शेतकऱ्यांचे फोन आले, आमचं तळं जवळपास आता पंचावन्न टक्के भरलंय आणि आणखीन फ्लो चालू आहे, तर रात्रीपर्यंत ते शंभर टक्के भरून जाईल असं त्यांचं म्हणणं आहे. तर हे म्हणजे रोहिलागडमध्ये आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये इतका पाऊस झाला आणि ते रोहिलागडच गाव असं होतं की ते वाटल्यास तुम्ही कोणी सर्च करून तिथं नातेवाईक असेल तर विचारू शकता, तिथं काही पाऊस पडलाच नव्हता. पण पाण्यात देखील, तळ्यात देखील असं पिण्यासाठी सुद्धा पक्ष्याला पाणी नव्हतं. तिथं ह्या पाऊस आताच्या ह्या कालच्या रात्रीच्याच पावसात पंचावन्न टक्केपर्यंत तळ्यात पाणी आलंय. मी एका रीलच्या माध्यमातून टाकलंय आणि आणखीन एक परत टाकणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. पण राज्यात मात्र सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस दरम्यान मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. या पावसामध्ये विजेचं प्रमाण जास्त असल्यामुळे माझी शेतकऱ्याला विनंती आहे, तुम्ही काय करा, विजा कडकडत असताना झाडाखाली थांबू नका, आपली जनावरांकडे झाडाच्या खाली बांधू नका. राज्यात सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हा पाऊस सांगू इच्छितो की कोणत्या भागात जास्त होणार आहे. नांदेड जिल्हा एक जरा जास्त पडणार आहे, परभणी जिल्ह्यात जास्त राहणार आहे, लातूर जिल्ह्यात एक जास्त राहणार आहे, जालना जिल्हा एक जास्त राहणार आहे, बीड जिल्ह्यात एक जास्त राहणार आहे, धाराशिवकडे एक राहणार आहे, अहिल्यानगरकडे एक जास्त राहणार आहे, त्याच्यानंतर साताऱ्याकडे जास्त पडणार आहे, त्याच्यानंतर पुणे जास्त पडणार आहे, संगमनेर अहिल्यानगर जरा जास्त पट्ट्यात राहणार आहे, जळगाव जिल्ह्यात एक खूप पडणार आहे आणि त्याच्यानंतर मुंबई नाशिक त्या ठिकाणी देखील अतिवृष्टी होणार आहे, नंदुरबारकडे देखील आतापर्यंत पाऊस कमी पडलेला आहे, नंदुरबार जिल्ह्यात देखील खूप पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. विदर्भ, पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भात देखील ज्या भागात अद्यापही पाऊस पडलेला नाही त्या भागात देखील आता ह्या पावसात शेवटचा पाऊस पडून जाणार आहे, म्हणून हा अंदाज सर्व विदर्भ पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. परत एक शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, इतक्या दिवस पाऊस चालू आणि हे बंद कधी होणार आहे, तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तीस सप्टेंबर पासून ते दहा ऑक्टोबर पर्यंत राज्यात पाऊस विश्रांती घेणार आहे. त्यामध्ये तुम्ही तुमचं काय करा, सोयाबीन काढू शकता, कोणत्या पिकाच्या फवारण्या असेल तर ते करू शकता. जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून मी कालच म्हटलं होतं, तर तसा पाऊस सुरू झालेला आहे. पण हे पाऊस आणखीन कधी राहणार, कधीपर्यंत राहणार आहे असे शेतकऱ्यांचे फोन येत आहे, म्हणून हा परत एक तातडीचा अंदाज शेतकऱ्यांना दिला. दरम्यान राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात दिवसभर ऊन पडन आणि परत रात्रीला जोराचा पाऊस येणार आहे, म्हणून हा मराठवाड्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. पश्चिम महाराष्ट्रात देखील हीच परिस्थिती राहणार आहे, दिवसा ऊन पडल, काही काही ठिकाणी दुपारनंतर कधी रात्रीच्याला असा पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. उत्तर महाराष्ट्रात देखील अशीच परिस्थिती राहील व दिवसा ऊन पडल आणि रात्रीच्याला परत पावसाचं वातावरण तयार होईल. ठिकठिकाणी पाऊस पडल, सर्वदूर पडणार नाही, पण पाऊस मात्र काही काही भागामध्ये जोराची हजेरी लावणार आहे. आणि याच्यामध्ये पाण्या स्पीड जास्त असणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर विदर्भात देखील काय होईल, भाग बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर पंचवीस आणि सव्वीस दरम्यान राज्यात दोन दिवस वातावरण कोरडं राहील, म्हणजे चांगलं ऊन तापन म्हणजे चांगलं सूर्यदर्शन होईल. पण त्याच्यानंतर राज्यामध्ये सत्तावीस सप्टेंबर, अठ्ठावीस, एकोणतीस, तीसच्या दरम्यान राज्यामध्ये ठिकठिकाणी मुसळधार पाऊस पडणार आहे, कुठं अतिमुसळधार पडणार आहे, कुठं रिमझिम पडणार आहे, कुठं ओढे नाले पडणार आहे. म्हणून हा अंदाज सर्व जनतेने लक्षात घ्यायचा आणि सगळ्यात महत्त्वाचं शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. नदीकाठच्या लोकांना सांगू इच्छितो की तुम्ही काय करा, ह्यामध्ये सत्तावीस ते तीस दरम्यान आपली जनावरे नदीच्या काठाला, नदीच्या तीरावर, नदीच्या काठावर बांधू नका. त्याच्यानंतर आपल्या पाईपलाईन असल्या तर आधीच बाजूला काढून ठेवा, कारण ह्या ह्या पावसामध्ये म्हणजे जे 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 धरण आहेत त्या धरण क्षेत्रामध्ये त्या कॅचमेंट एरियामध्ये जास्त पाऊस पडल्यामुळं त्याच्यानंतर ह्या धरणाचा देखील पाणी सोडावं लागणार आहे. म्हणजे धरणात पाणी सोडल्याच्या नंतर जास्त जर फ्लो नदीमध्ये आला तर तुमचे जनावरं तुमच्या गा गावात पाणी शिरू शकतं, म्हणून ही तुम्ही अगोदरच काळजी घ्यावी. खूप दिवसापासून सत्तावीस तारखेला पाऊस येणार आहे म्हणून ही सांगितलं आहे, पण शेतकऱ्याचे परत असे फोन आले की हे पाऊस आता आमचं सोयाबीन करण्यासाठी कधी उघडणार आहे. तर राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात तीस तारखेपासून ते दहा तारखेपर्यंत ढिगल मा ढिगल मारायचे आणि लगेच झाकून ठेवायचं. असं केल्याच्या नंतर तुमचं सोयाबीन पदरात पडेल. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं एक सांगू इच्छितो, अंबड म्हणजे जालना जिल्ह्यामध्ये अंबड तालुका आणि अंबड तालुक्यामध्ये रोहिलागड हे गाव आहे, तिथं ते एक तळं भरलंच नव्हतं, पण तिथले मला शेतकऱ्याचे फोन आले, नंतर तुमचं सोयाबीन पदरात पडेल. आणि त्याच्यानंतर तुम्ही काय करा, एका रीलच्या माध्यमातून मी व्हिडिओ टाकलेला आहे, मी म्हटलं तुम्ही काय करा, मिठाचा प्रयोग करा. मिठाचा प्रयोग केल्याच्या नंतर बहात्तर तासात त्या गावाला दररोज पाऊस सुरू होतो. पण त्याच्यानंतर म्हटलं की तुमचं तळं मात्र त्या मिठाचा प्रयोग केल्याच्या नंतर तुमच्या भागात आज मुसळधार पाऊस पडेल आणि तुमच्या तळ्याला पाणी येईल. आणि योगायोगानं सांगतो, ते प्रयोग करून आम्ही चार ते पाच सहा दिवस झालेत, माझ्याकडे व्हिडिओ देखील आहे. आज आज त्या शेतकऱ्यांचे फोन आले, आमचं तळं जवळपास आता पंचावन्न टक्के भरलंय आणि आणखीन फ्लो चालू आहे, तर रात्रीपर्यंत ते शंभर टक्के भरून जाईल असं त्यांचं म्हणणं आहे. तर हे म्हणजे रोहिलागडमध्ये आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये इतका पाऊस झाला आणि ते रोहिलागडच गाव असं होतं की ते वाटल्यास तुम्ही कोणी सर्च करून तिथं नातेवाईक असेल तर विचारू शकता, तिथं काही पाऊस पडलाच नव्हता. पण पाण्यात देखील, तळ्यात देखील असं पिण्यासाठी सुद्धा पक्ष्याला पाणी नव्हतं. तिथं ह्या पाऊस आताच्या ह्या कालच्या रात्रीच्याच पावसात पंचावन्न टक्केपर्यंत तळ्यात पाणी आलंय. मी एका रीलच्या माध्यमातून टाकलंय आणि आणखीन एक परत टाकणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. पण राज्यात मात्र सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस दरम्यान मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा.
या पावसामध्ये विजेचं प्रमाण जास्त असल्यामुळे माझी शेतकऱ्याला विनंती आहे, तुम्ही काय करा, विजा कडकडत असताना झाडाखाली थांबू नका, आपली जनावरांकडे झाडाच्या खाली बांधू नका. राज्यात सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हा पाऊस सांगू इच्छितो की कोणत्या भागात जास्त होणार आहे. नांदेड जिल्हा एक जरा जास्त पडणार आहे, परभणी जिल्ह्यात जास्त राहणार आहे, लातूर जिल्ह्यात एक जास्त राहणार आहे, जालना जिल्हा एक जास्त राहणार आहे, बीड जिल्ह्यात एक जास्त राहणार आहे, धाराशिवकडे एक राहणार आहे, अहिल्यानगरकडे एक जास्त राहणार आहे, त्याच्यानंतर साताऱ्याकडे जास्त पडणार आहे, त्याच्यानंतर पुणे जास्त पडणार आहे, संगमनेर अहिल्यानगर जरा जास्त पट्ट्यात राहणार आहे, जळगाव जिल्ह्यात एक खूप पडणार आहे आणि त्याच्यानंतर मुंबई नाशिक त्या ठिकाणी देखील अतिवृष्टी होणार आहे. नंदुरबारकडे देखील आतापर्यंत पाऊस कमी पडलेला आहे, नंदुरबार जिल्ह्यात देखील खूप पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. विदर्भ, पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भात देखील ज्या भागात अद्यापही पाऊस पडलेला नाही त्या भागात देखील आता ह्या पावसात शेवटचा पाऊस पडून जाणार आहे, म्हणून हा अंदाज सर्व विदर्भ पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. परत एक शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, इतक्या दिवस पाऊस चालू आहे आणि हे बंद कधी होणार आहे? तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तीस सप्टेंबर पासून ते दहा ऑक्टोबर पर्यंत राज्यात पाऊस विश्रांती घेणार आहे. त्यामध्ये तुम्ही तुमचं काय करा, सोयाबीन काढू शकता, कोणत्या पिकाच्या फवारण्या असेल तर ते करू शकता. जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून मी कालच म्हटलं होतं, तर तसा पाऊस सुरू झालेला आहे. पण हे पाऊस आणखीन कधी राहणार, कधीपर्यंत राहणार आहे असे शेतकऱ्यांचे फोन येत आहेत, म्हणून हा परत एक तातडीचा अंदाज शेतकऱ्यांना दिला. दरम्यान राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात दिवसभर ऊन पडन आणि परत रात्रीला जोराचा पाऊस येणार आहे, म्हणून हा मराठवाड्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. पश्चिम महाराष्ट्रात देखील हीच परिस्थिती राहणार आहे, दिवसा ऊन पडल, काही काही ठिकाणी दुपारनंतर कधी रात्रीच्याला असा पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. उत्तर महाराष्ट्रात देखील अशीच परिस्थिती राहील व दिवसा ऊन पडल आणि रात्रीच्याला परत पावसाचं वातावरण तयार होईल. ठिकठिकाणी पाऊस पडेल, सर्वदूर पडणार नाही, पण पाऊस मात्र काही काही भागामध्ये जोराची हजेरी लावणार आहे आणि याच्यामध्ये पाण्या स्पीड जास्त असणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर विदर्भात देखील काय होईल, भाग बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर पंचवीस आणि सव्वीस दरम्यान राज्यात दोन दिवस वातावरण कोरडं राहील, म्हणजे चांगलं ऊन तापन म्हणजे चांगलं सूर्यदर्शन होईल. पण त्याच्यानंतर राज्यामध्ये सत्तावीस सप्टेंबर, अठ्ठावीस, एकोणतीस, तीसच्या दरम्यान राज्यामध्ये ठिकठिकाणी मुसळधार पाऊस पडणार आहे, कुठं अतिमुसळधार पडणार आहे, कुठं रिमझिम पडणार आहे, कुठं ओढे नाले पडणार आहे. म्हणून हा अंदाज सर्व जनतेने लक्षात घ्यायचा, सगळ्यात महत्त्वाचं शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. नदीकाठच्या लोकांना सांगू इच्छितो की तुम्ही काय करा, ह्यामध्ये सत्तावीस ते तीस दरम्यान आपली जनावरे नदीच्या काठाला, नदीच्या तीरावर, नदीच्या काठावर बांधू नका. त्याच्यानंतर आपल्या पाईपलाईन असल्या तर आधीच बाजूला काढून ठेवा, कारण ह्या ह्या पावसामध्ये म्हणजे जे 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 धरण आहेत त्या धरण क्षेत्रामध्ये त्या कॅचमेंट एरियामध्ये जास्त पाऊस पडल्यामुळं त्याच्यानंतर ह्या धरणाचा देखील पाणी सोडावं लागणार आहे. म्हणजे धरणात पाणी सोडल्याच्या नंतर जास्त जर फ्लो नदीमध्ये आला तर तुमचे जनावरं तुमच्या गा गावात पाणी शिरू शकतं, म्हणून ही तुम्ही अगोदरच काळजी घ्यावी. खूप दिवसापासून सत्तावीस तारखेला पाऊस येणार आहे म्हणून ही सांगत आहे, पण शेतकऱ्याचे परत असे फोन आले की हे पाऊस आता आमचं सोयाबीन काढण्यासाठी कधी उघडणार आहे? तर राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात तीस तारखेपासून ते दहा तारखेपर्यंत ढिगल मा ढिगल मारायचे आणि लगेच झाकून ठेवायचं. असं केल्याच्या नंतर तुमचं सोयाबीन पदरात पडेल. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं एक सांगू इच्छितो, अंबड म्हणजे जालना जिल्ह्यामध्ये अंबड तालुका आणि अंबड तालुक्यामध्ये रोहिलागड हे गाव आहे, तिथं ते एक तळं भरलंच नव्हतं, पण तिथले मला शेतकऱ्याचे फोन आले, नंतर तुमचं सोयाबीन पदरात पडेल. आणि त्याच्यानंतर तुम्ही काय करा, एका रीलच्या माध्यमातून मी व्हिडिओ टाकलेला आहे, मी म्हटलं तुम्ही काय करा, मिठाचा प्रयोग करा. मिठाचा प्रयोग केल्याच्या नंतर बहात्तर तासात त्या गावाला दररोज पाऊस सुरू होतो, पण त्याच्यानंतर म्हटलं की तुमचं तळं मात्र त्या मिठाचा प्रयोग केल्याच्या नंतर तुमच्या भागात आज मुसळधार पाऊस पडेल आणि तुमच्या तळ्याला पाणी येईल. आणि योगायोगानं सांगतो, ते प्रयोग करून आम्ही चार ते पाच सहा दिवस झालेत, माझ्याकडे व्हिडिओ देखील आहे. आज आज त्या शेतकऱ्यांचे फोन आले, आमचं तळं जवळपास आता पंचावन्न टक्के भरलंय आणि आणखीन फ्लो चालू आहे, तर रात्रीपर्यंत ते शंभर टक्के भरून जाईल असं त्यांचं म्हणणं आहे. तर हे म्हणजे रोहिलागडमध्ये आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये इतका पाऊस झाला आणि ते रोहिलागडच गाव असं होतं की ते वाटल्यास तुम्ही कोणी सर्च करून तिथं नातेवाईक असेल तर विचारू शकता, तिथं काही पाऊस पडलाच नव्हता. पण पाण्यात देखील तळ्यात देखील असं पिण्यासाठी सुद्धा पक्ष्याला पाणी नव्हतं. तिथं ह्या पाऊस आताच्या ह्या कालच्या रात्रीच्याच पावसात पंचावन्न टक्केपर्यंत तळ्यात पाणी आलंय. मी एका रीलच्या माध्यमातून टाकलंय आणि आणखीन एक परत टाकणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. पण राज्यात मात्र सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस दरम्यान मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. या पावसामध्ये विजेचं प्रमाण जास्त असल्यामुळे माझी शेतकऱ्याला विनंती आहे, तुम्ही काय करा, विजा कडकडत असताना झाडाखाली थांबू नका, आपली जनावरांकडे झाडाच्या खाली बांधू नका. राज्यात सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हा पाऊस सांगू इच्छितो की कोणत्या भागात जास्त होणार आहे. नांदेड जिल्हा एक जरा जास्त पडणार आहे, परभणी जिल्ह्यात जास्त राहणार आहे, लातूर जिल्ह्यात एक जास्त राहणार आहे, जालना जिल्हा एक जास्त राहणार आहे, बीड जिल्ह्यात एक जास्त राहणार आहे, धाराशिवकडे एक राहणार आहे, अहिल्यानगरकडे एक जास्त राहणार आहे, त्याच्यानंतर साताऱ्याकडे जास्त पडणार आहे, त्याच्यानंतर पुणे जास्त पडणार आहे, संगमनेर अहिल्यानगर जरा जास्त पट्ट्यात राहणार आहे, जळगाव जिल्ह्यात एक खूप पडणार आहे आणि त्याच्यानंतर मुंबई नाशिक त्या ठिकाणी देखील अतिवृष्टी होणार आहे, नंदुरबारकडे देखील आतापर्यंत पाऊस कमी पडलेला आहे, नंदुरबार जिल्ह्यात देखील खूप पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. विदर्भ, पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भात देखील ज्या भागात अद्यापही पाऊस पडलेला नाही त्या भागात देखील आता ह्या पावसात शेवटचा पाऊस पडून जाणार आहे, म्हणून हा अंदाज सर्व विदर्भ पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. परत एक शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, इतक्या दिवस पाऊस चालू आणि हे बंद कधी होणार आहे? तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तीस सप्टेंबर पासून ते दहा ऑक्टोबर पर्यंत राज्यात पाऊस विश्रांती घेणार आहे. त्यामध्ये तुम्ही तुमचं काय करा, सोयाबीन काढू शकता, कोणत्या पिकाच्या फवारण्या असेल तर ते करू शकता.
जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून मी कालच म्हटलं होतं, तर तसा पाऊस सुरू झालेला आहे. पण हे पाऊस आणखीन कधी राहणार, कधीपर्यंत राहणार आहे असे शेतकऱ्यांचे फोन येत आहेत. म्हणून हा परत एक तातडीचा अंदाज शेतकऱ्यांना दिला. दरम्यान राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात दिवसभर ऊन पडन आणि परत रात्रीला जोराचा पाऊस येणार आहे. म्हणून हा मराठवाड्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. पश्चिम महाराष्ट्रात देखील हीच परिस्थिती राहणार आहे. दिवसा ऊन पडल, काही काही ठिकाणी दुपारनंतर, कधी रात्रीच्याला असा पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. उत्तर महाराष्ट्रात देखील अशीच परिस्थिती राहील व दिवसा ऊन पडल आणि रात्रीच्याला परत पावसाचं वातावरण तयार होईल. ठिकठिकाणी पाऊस पडेल, सर्वदूर पडणार नाही, पण पाऊस मात्र काही काही भागामध्ये जोराची हजेरी लावणार आहे आणि याच्यामध्ये पाण्या स्पीड जास्त असणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर विदर्भात देखील काय होईल, भाग बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर पंचवीस आणि सव्वीस दरम्यान राज्यात दोन दिवस वातावरण कोरडं राहील, म्हणजे चांगलं ऊन तापन म्हणजे चांगलं सूर्यदर्शन होईल. पण त्याच्यानंतर राज्यामध्ये सत्तावीस सप्टेंबर, अठ्ठावीस, एकोणतीस, तीसच्या दरम्यान राज्यामध्ये ठिकठिकाणी मुसळधार पाऊस पडणार आहे, कुठं अतिमुसळधार पडणार आहे, कुठं रिमझिम पडणार आहे, कुठं ओढे नाले पडणार आहे. म्हणून हा अंदाज सर्व जनतेने लक्षात घ्यायचा आणि सगळ्यात महत्त्वाचं शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. नदीकाठच्या लोकांना सांगू इच्छितो की तुम्ही काय करा, ह्यामध्ये सत्तावीस ते तीस दरम्यान आपली जनावरे नदीच्या काठाला, नदीच्या तीरावर, नदीच्या काठावर बांधू नका. त्याच्यानंतर आपल्या पाईपलाईन असल्या तर आधीच बाजूला काढून ठेवा, कारण ह्या ह्या पावसामध्ये म्हणजे जे, जे, जे धरण आहेत त्या धरण क्षेत्रामध्ये त्या कॅचमेंट एरियामध्ये जास्त पाऊस पडल्यामुळं त्याच्यानंतर ह्या धरणाचा देखील पाणी सोडावं लागणार आहे. म्हणजे धरणात पाणी सोडल्याच्या नंतर जास्त जर फ्लो नदीमध्ये आला तर तुमचे जनावरं तुमच्या गा-, गावात पाणी शिरू शकतं, म्हणून ही तुम्ही अगोदरच काळजी घ्यावी. खूप दिवसापासून सत्तावीस तारखेला पाऊस येणार आहे म्हणून ही सांगत आहे, पण शेतकऱ्याचे परत असे फोन आले की हे पाऊस आता आमचं सोयाबीन करण्यासाठी कधी उघडणार आहे. तर राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात तीस तारखेपासून ते दहा तारखेपर्यंत ढिगल मा-, ढिगल मारायचे आणि लगेच झाकून ठेवायचं. असं केल्याच्या नंतर तुमचं सोयाबीन पदरात पडेल. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं एक सांगू इच्छितो, अंबड म्हणजे जालना जिल्ह्यामध्ये अंबड तालुका आणि अंबड तालुक्यामध्ये रोहिलागड हे गाव आहे. तिथं ते एक तळं भरलंच नव्हतं, पण तिथले मला शेतकऱ्याचे फोन आले, नंतर तुमचं सोयाबीन पदरात पडेल. आणि त्याच्यानंतर तुम्ही काय करा, एका रीलच्या माध्यमातून मी व्हिडिओ टाकलेला आहे. मी म्हटलं तुम्ही काय करा, मिठाचा प्रयोग करा. मिठाचा प्रयोग केल्याच्या नंतर बहात्तर तासात त्या गावाला दररोज पाऊस सुरू होतो. पण त्याच्यानंतर म्हटलं की तुमचं तळं मात्र त्या मिठाचा प्रयोग केल्याच्या नंतर तुमच्या भागात आज मुसळधार पाऊस पडेल आणि तुमच्या तळ्याला पाणी येईल. आणि योगायोगानं सांगतो, ते प्रयोग करून आम्ही चार ते पाच सहा दिवस झालेत, माझ्याकडे व्हिडिओ देखील आहे. आज, आज त्या शेतकऱ्यांचे फोन आले, आमचं तळं जवळपास आता पंचावन्न टक्के भरलंय आणि आणखीन फ्लो चालू आहे, तर रात्रीपर्यंत ते शंभर टक्के भरून जाईल असं त्यांचं म्हणणं आहे. तर हे म्हणजे रोहिलागडमध्ये आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये इतका पाऊस झाला आणि ते रोहिलागडच गाव असं होतं की ते वाटल्यास तुम्ही कोणी सर्च करून तिथं नातेवाईक असेल तर विचारू शकता, तिथं काही पाऊस पडलाच नव्हता. पण पाण्यात देखील, तळ्यात देखील असं पिण्यासाठी सुद्धा पक्ष्याला पाणी नव्हतं. तिथं ह्या पाऊस आताच्या ह्या कालच्या रात्रीच्याच पावसात पंचावन्न टक्केपर्यंत तळ्यात पाणी आलंय. मी एका रीलच्या माध्यमातून टाकलंय आणि आणखीन एक परत टाकणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. पण राज्यात मात्र सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस दरम्यान मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. या पावसामध्ये विजेचं प्रमाण जास्त असल्यामुळे माझी शेतकऱ्याला विनंती आहे, तुम्ही काय करा, विजा कडकडत असताना झाडाखाली थांबू नका, आपली जनावरांकडे झाडाच्या खाली बांधू नका. राज्यात सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हा पाऊस सांगू इच्छितो की कोणत्या भागात जास्त होणार आहे. नांदेड जिल्हा एक जरा जास्त पडणार आहे, परभणी जिल्ह्यात जास्त राहणार आहे, लातूर जिल्ह्यात एक जास्त राहणार आहे, जालना जिल्हा एक जास्त राहणार आहे, बीड जिल्ह्यात एक जास्त राहणार आहे, धाराशिवकडे एक राहणार आहे, अहिल्यानगरकडे एक जास्त राहणार आहे, त्याच्यानंतर साताऱ्याकडे जास्त पडणार आहे, त्याच्यानंतर पुणे जास्त पडणार आहे, संगमनेर अहिल्यानगर जरा जास्त पट्ट्यात राहणार आहे, जळगाव जिल्ह्यात एक खूप पडणार आहे आणि त्याच्यानंतर मुंबई नाशिक त्या ठिकाणी देखील अतिवृष्टी होणार आहे. नंदुरबारकडे देखील आतापर्यंत पाऊस कमी पडलेला आहे, नंदुरबार जिल्ह्यात देखील खूप पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. विदर्भ, पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भात देखील ज्या भागात अद्यापही पाऊस पडलेला नाही त्या भागात देखील आता ह्या पावसात शेवटचा पाऊस पडून जाणार आहे, म्हणून हा अंदाज सर्व विदर्भ पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. परत एक शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, इतक्या दिवस पाऊस चालू आणि हे बंद कधी होणार आहे? तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तीस सप्टेंबर पासून ते दहा ऑक्टोबर पर्यंत राज्यात पाऊस विश्रांती घेणार आहे. त्यामध्ये तुम्ही तुमचं काय करा, सोयाबीन काढू शकता, कोणत्या पिकाच्या फवारण्या असेल तर ते करू शकता. जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून मी कालच म्हटलं होतं, तर तसा पाऊस सुरू झालेला आहे. पण हे पाऊस आणखीन कधी राहणार, कधीपर्यंत राहणार आहे असे शेतकऱ्यांचे फोन येत आहेत, म्हणून हा परत एक तातडीचा अंदाज शेतकऱ्यांना दिला. राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात दिवसभर ऊन पडन आणि परत रात्रीला जोराचा पाऊस येणार आहे, म्हणून हा मराठवाड्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. पश्चिम महाराष्ट्रात देखील हीच परिस्थिती राहणार आहे, दिवसा ऊन पडल, काही काही ठिकाणी दुपारनंतर कधी रात्रीच्याला असा पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. उत्तर महाराष्ट्रात देखील अशीच परिस्थिती राहील व दिवसा ऊन पडल आणि रात्रीच्याला परत पावसाचं वातावरण तयार होईल. ठिकठिकाणी पाऊस पडल, सर्वदूर पडणार नाही, पण पाऊस मात्र काही काही भागामध्ये जोराची हजेरी लावणार आहे आणि याच्यामध्ये पाण्या स्पीड जास्त असणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर विदर्भात देखील काय होईल, भाग बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर पंचवीस आणि सव्वीस दरम्यान राज्यात दोन दिवस वातावरण कोरडं राहील, म्हणजे चांगलं ऊन तापन म्हणजे चांगलं सूर्यदर्शन होईल. पण त्याच्यानंतर राज्यामध्ये सत्तावीस सप्टेंबर, अठ्ठावीस, एकोणतीस, तीसच्या दरम्यान राज्यामध्ये ठिकठिकाणी मुसळधार पाऊस पडणार आहे, कुठं अतिमुसळधार पडणार आहे, कुठं रिमझिम पडणार आहे, कुठं ओढे नाले पडणार आहे, म्हणून हा अंदाज सर्व जनतेने लक्षात घ्यायचा, सगळ्यात महत्त्वाचं शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. नदीकाठच्या लोकांना सांगू इच्छितो की तुम्ही काय करा, ह्यामध्ये सत्तावीस ते तीस दरम्यान आपली जनावरे नदीच्या काठाला, नदीच्या तीरावर, नदीच्या काठावर बांधू नका. त्याच्यानंतर आपल्या पाईपलाईन असल्या तर आधीच बाजूला काढून ठेवा, कारण ह्या ह्या पावसामध्ये म्हणजे जे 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 धरण आहेत त्या धरण क्षेत्रामध्ये त्या कॅचमेंट एरियामध्ये जास्त पाऊस पडल्यामुळं त्याच्यानंतर ह्या धरणाचा देखील पाणी सोडावं लागणार आहे. म्हणजे धरणात पाणी सोडल्याच्या नंतर जास्त जर फ्लो नदीमध्ये आला तर तुमचे जनावरं तुमच्या गा गावात पाणी शिरू शकतं, म्हणून ही तुम्ही अगोदरच काळजी घ्यावी. खूप दिवसापासून सत्तावीस तारखेला पाऊस येणार आहे म्हणून ही सांगत आहे, पण शेतकऱ्याचे परत असे फोन आले की हे पाऊस आता आमचं सोयाबीन करण्यासाठी कधी उघडणार आहे. तर राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात तीस तारखेपासून ते दहा तारखेपर्यंत ढिगल मा ढिगल मारायचे आणि लगेच झाकून ठेवायचं. असं केल्याच्या नंतर तुमचं सोयाबीन पदरात पडेल. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं एक सांगू इच्छितो, अंबड म्हणजे जालना जिल्ह्यामध्ये अंबड तालुका आणि अंबड तालुक्यामध्ये रोहिलागड हे गाव आहे. तिथं ते एक तळं भरलंच नव्हतं, पण तिथले मला शेतकऱ्याचे फोन आले, नंतर तुमचं सोयाबीन पदरात पडेल. आणि त्याच्यानंतर तुम्ही काय करा, एका रीलच्या माध्यमातून मी व्हिडिओ टाकलेला आहे. मी म्हटलं तुम्ही काय करा, मिठाचा प्रयोग करा. मिठाचा प्रयोग केल्याच्या नंतर बहात्तर तासात त्या गावाला दररोज पाऊस सुरू होतो. पण त्याच्यानंतर म्हटलं की तुमचं तळं मात्र त्या मिठाचा प्रयोग केल्याच्या नंतर तुमच्या भागात आज मुसळधार पाऊस पडेल आणि तुमच्या तळ्याला पाणी येईल. आणि योगायोगानं सांगतो, ते प्रयोग करून आम्ही चार ते पाच सहा दिवस झालेत, माझ्याकडे व्हिडिओ देखील आहे. आज आज त्या शेतकऱ्यांचे फोन आले, आमचं तळं जवळपास आता पंचावन्न टक्के भरलंय आणि आणखीन फ्लो चालू आहे, तर रात्रीपर्यंत ते शंभर टक्के भरून जाईल असं त्यांचं म्हणणं आहे. तर हे म्हणजे रोहिलागडमध्ये आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये इतका पाऊस झाला आणि ते रोहिलागडच गाव असं होतं की ते वाटल्यास तुम्ही कोणी सर्च करून तिथं नातेवाईक असेल तर विचारू शकता, तिथं काही पाऊस पडलाच नव्हता. पण पाण्यात देखील, तळ्यात देखील असं पिण्यासाठी सुद्धा पक्ष्याला पाणी नव्हतं. तिथं ह्या पाऊस आताच्या ह्या कालच्या रात्रीच्याच पावसात पंचावन्न टक्केपर्यंत तळ्यात पाणी आलंय. मी एका रीलच्या माध्यमातून टाकलंय आणि आणखीन एक परत टाकणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. पण राज्यात मात्र सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस दरम्यान मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. या पावसामध्ये विजेचं प्रमाण जास्त असल्यामुळे माझी शेतकऱ्याला विनंती आहे, तुम्ही काय करा, विजा कडकडत असताना झाडाखाली थांबू नका, आपली जनावरांकडे झाडाच्या खाली बांधू नका. राज्यात सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हा पाऊस सांगू इच्छितो की कोणत्या भागात जास्त होणार आहे. नांदेड जिल्हा एक जरा जास्त पडणार आहे, परभणी जिल्ह्यात जास्त राहणार आहे, लातूर जिल्ह्यात एक जास्त राहणार आहे, जालना जिल्हा एक जास्त राहणार आहे, बीड जिल्ह्यात एक जास्त राहणार आहे, धाराशिवकडे एक राहणार आहे, अहिल्यानगरकडे एक जास्त राहणार आहे, त्याच्यानंतर साताऱ्याकडे जास्त पडणार आहे, त्याच्यानंतर पुणे जास्त पडणार आहे, संगमनेर अहिल्यानगर जरा जास्त पट्ट्यात राहणार आहे, जळगाव जिल्ह्यात एक खूप पडणार आहे आणि त्याच्यानंतर मुंबई नाशिक त्या ठिकाणी देखील अतिवृष्टी होणार आहे, नंदुरबारकडे देखील आतापर्यंत पाऊस कमी पडलेला आहे, नंदुरबार जिल्ह्यात देखील खूप पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. विदर्भ, पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भात देखील ज्या भागात अद्यापही पाऊस पडलेला नाही त्या भागात देखील आता ह्या पावसात शेवटचा पाऊस पडून जाणार आहे, म्हणून हा अंदाज सर्व विदर्भ पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. परत एक शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, इतक्या दिवस पाऊस चालू आणि हे बंद कधी होणार आहे? तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तीस सप्टेंबरपासून ते दहा ऑक्टोबरपर्यंत राज्यात पाऊस विश्रांती घेणार आहे. त्यामध्ये तुम्ही तुमचं काय करा, सोयाबीन काढू शकता, कोणत्या पिकाच्या फवारण्या असेल तर ते करू शकता. जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून मी कालच म्हटलं होतं, तर तसा पाऊस सुरू झालेला आहे. पण हे पाऊस आणखीन कधी राहणार, कधीपर्यंत राहणार आहे असे शेतकऱ्यांचे फोन येत आहेत. म्हणून हा परत एक तातडीचा अंदाज शेतकऱ्यांना दिला. दरम्यान राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात दिवसभर ऊन पडन आणि परत रात्रीला जोराचा पाऊस येणार आहे. म्हणून हा मराठवाड्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. पश्चिम महाराष्ट्रात देखील हीच परिस्थिती राहणार आहे. दिवसा ऊन पडल, काही काही ठिकाणी दुपारनंतर, कधी रात्रीच्याला असा पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. उत्तर महाराष्ट्रात देखील अशीच परिस्थिती राहील व दिवसा ऊन पडल आणि रात्रीच्याला परत पावसाचं वातावरण तयार होईल. ठिकठिकाणी पाऊस पडेल, सर्वदूर पडणार नाही, पण पाऊस मात्र काही काही भागामध्ये जोराची हजेरी लावणार आहे आणि याच्यामध्ये पाण्या स्पीड जास्त असणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर विदर्भात देखील काय होईल, भाग बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर पंचवीस आणि सव्वीस दरम्यान राज्यात दोन दिवस वातावरण कोरडं राहील, म्हणजे चांगलं ऊन तापन म्हणजे चांगलं सूर्यदर्शन होईल. पण त्याच्यानंतर राज्यामध्ये सत्तावीस सप्टेंबर, अठ्ठावीस, एकोणतीस, तीसच्या दरम्यान राज्यामध्ये ठिकठिकाणी मुसळधार पाऊस पडणार आहे, कुठं अतिमुसळधार पडणार आहे, कुठं रिमझिम पडणार आहे, कुठं ओढे नाले पडणार आहे. म्हणून हा अंदाज सर्व जनतेने लक्षात घ्यायचा आणि सगळ्यात महत्त्वाचं शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. नदीकाठच्या लोकांना सांगू इच्छितो की तुम्ही काय करा, ह्यामध्ये सत्तावीस ते तीस दरम्यान आपली जनावरे नदीच्या काठाला, नदीच्या तीरावर, नदीच्या काठावर बांधू नका. त्याच्यानंतर आपल्या पाईपलाईन असल्या तर आधीच बाजूला काढून ठेवा, कारण ह्या ह्या पावसामध्ये म्हणजे जे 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 धरण आहेत त्या धरण क्षेत्रामध्ये त्या कॅचमेंट एरियामध्ये जास्त पाऊस पडल्यामुळं त्याच्यानंतर ह्या धरणाचा देखील पाणी सोडावं लागणार आहे. म्हणजे धरणात पाणी सोडल्याच्या नंतर जास्त जर फ्लो नदीमध्ये आला तर तुमचे जनावरं तुमच्या गा गावात पाणी शिरू शकतं, म्हणून ही तुम्ही अगोदरच काळजी घ्यावी. खूप दिवसापासून सत्तावीस तारखेला पाऊस येणार आहे म्हणून ही सांगत आहे, पण शेतकऱ्याचे परत असे फोन आले की हे पाऊस आता आमचं सोयाबीन काढण्यासाठी कधी उघडणार आहे? तर राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात तीस तारखेपासून ते दहा तारखेपर्यंत ढिगल मा ढिगल मारायचे आणि लगेच झाकून ठेवायचं. असं केल्याच्या नंतर तुमचं सोयाबीन पदरात पडेल. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं एक सांगू इच्छितो, अंबड म्हणजे जालना जिल्ह्यामध्ये अंबड तालुका आणि अंबड तालुक्यामध्ये रोहिलागड हे गाव आहे, तिथं ते एक तळं भरलंच नव्हतं, पण तिथले मला शेतकऱ्याचे फोन आले, नंतर तुमचं सोयाबीन पदरात पडेल. आणि त्याच्यानंतर तुम्ही काय करा, एका रीलच्या माध्यमातून मी व्हिडिओ टाकलेला आहे. मी म्हटलं तुम्ही काय करा, मिठाचा प्रयोग करा. मिठाचा प्रयोग केल्याच्या नंतर बहात्तर तासात त्या गावाला दररोज पाऊस सुरू होतो. पण त्याच्यानंतर म्हटलं की तुमचं तळं मात्र त्या मिठाचा प्रयोग केल्याच्या नंतर तुमच्या भागात आज मुसळधार पाऊस पडेल आणि तुमच्या तळ्याला पाणी येईल. आणि योगायोगानं सांगतो, ते प्रयोग करून आम्ही चार ते पाच सहा दिवस झालेत, माझ्याकडे व्हिडिओ देखील आहे. आज आज त्या शेतकऱ्यांचे फोन आले, आमचं तळं जवळपास आता पंचावन्न टक्के भरलंय आणि आणखीन फ्लो चालू आहे, तर रात्रीपर्यंत ते शंभर टक्के भरून जाईल असं त्यांचं म्हणणं आहे. तर हे म्हणजे रोहिलागडमध्ये आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये इतका पाऊस झाला आणि ते रोहिलागडच गाव असं होतं की ते वाटल्यास तुम्ही कोणी सर्च करून तिथं नातेवाईक असेल तर विचारू शकता, तिथं काही पाऊस पडलाच नव्हता. पण पाण्यात देखील तळ्यात देखील असं पिण्यासाठी सुद्धा पक्ष्याला पाणी नव्हतं. तिथं ह्या पाऊस आताच्या ह्या कालच्या रात्रीच्याच पावसात पंचावन्न टक्केपर्यंत तळ्यात पाणी आलंय. मी एका रीलच्या माध्यमातून टाकलंय आणि आणखीन एक परत टाकणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. पण राज्यात मात्र सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस दरम्यान मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. या पावसामध्ये विजेचं प्रमाण जास्त असल्यामुळे माझी शेतकऱ्याला विनंती आहे, तुम्ही काय करा, विजा कडकडत असताना झाडाखाली थांबू नका, आपली जनावरांकडे झाडाच्या खाली बांधू नका. राज्यात सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हा पाऊस सांगू इच्छितो की कोणत्या भागात जास्त होणार आहे. नांदेड जिल्हा एक जरा जास्त पडणार आहे, परभणी जिल्ह्यात जास्त राहणार आहे, लातूर जिल्ह्यात एक जास्त राहणार आहे, जालना जिल्हा एक जास्त राहणार आहे, बीड जिल्ह्यात एक जास्त राहणार आहे, धाराशिवकडे एक राहणार आहे, अहिल्यानगरकडे एक जास्त राहणार आहे, त्याच्यानंतर साताऱ्याकडे जास्त पडणार आहे, त्याच्यानंतर पुणे जास्त पडणार आहे, संगमनेर अहिल्यानगर जरा जास्त पट्ट्यात राहणार आहे, जळगाव जिल्ह्यात एक खूप पडणार आहे आणि त्याच्यानंतर मुंबई नाशिक त्या ठिकाणी देखील अतिवृष्टी होणार आहे, नंदुरबारकडे देखील आतापर्यंत पाऊस कमी पडलेला आहे, नंदुरबार जिल्ह्यात देखील खूप पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. विदर्भ, पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भात देखील ज्या भागात अद्यापही पाऊस पडलेला नाही त्या भागात देखील आता ह्या पावसात शेवटचा पाऊस पडून जाणार आहे, म्हणून हा अंदाज सर्व विदर्भ पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. परत एक शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, इतक्या दिवस पाऊस चालू आणि हे बंद कधी होणार आहे? तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तीस सप्टेंबर पासून ते दहा ऑक्टोबर पर्यंत राज्यात पाऊस विश्रांती घेणार आहे. त्यामध्ये तुम्ही तुमचं काय करा, सोयाबीन काढू शकता, कोणत्या पिकाच्या फवारण्या असेल तर ते करू शकता. जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून मी कालच म्हटलं होतं, तर तसा पाऊस सुरू झालेला आहे. पण हे पाऊस आणखीन कधी राहणार, कधीपर्यंत राहणार आहे असे शेतकऱ्यांचे फोन येत आहे, म्हणून हा परत एक तातडीचा अंदाज शेतकऱ्यांना दिला. राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात दिवसभर ऊन पडन आणि परत रात्रीला जोराचा पाऊस येणार आहे, म्हणून हा मराठवाड्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. पश्चिम महाराष्ट्रात देखील हीच परिस्थिती राहणार आहे, दिवसा ऊन पडल, काही काही ठिकाणी दुपारनंतर कधी रात्रीच्याला असा पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. उत्तर महाराष्ट्रात देखील अशीच परिस्थिती राहील व दिवसा ऊन पडल आणि रात्रीच्याला परत पावसाचं वातावरण तयार होईल. ठिकठिकाणी पाऊस पडेल, सर्वदूर पडणार नाही, पण पाऊस मात्र काही काही भागामध्ये जोराची हजेरी लावणार आहे आणि याच्यामध्ये पाण्या स्पीड जास्त असणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर विदर्भात देखील काय होईल, भाग बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर पंचवीस आणि सव्वीस दरम्यान राज्यात दोन दिवस वातावरण कोरडं राहील, म्हणजे चांगलं ऊन तापन म्हणजे चांगलं सूर्यदर्शन होईल. पण त्याच्यानंतर राज्यामध्ये सत्तावीस सप्टेंबर, अठ्ठावीस, एकोणतीस, तीसच्या दरम्यान राज्यामध्ये ठिकठिकाणी मुसळधार पाऊस पडणार आहे, कुठं अतिमुसळधार पडणार आहे, कुठं रिमझिम पडणार आहे, कुठं ओढे नाले पडणार आहे. म्हणून हा अंदाज सर्व जनतेने लक्षात घ्यायचा आणि सगळ्यात महत्त्वाचं शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. नदीकाठच्या लोकांना सांगू इच्छितो की तुम्ही काय करा, ह्यामध्ये सत्तावीस ते तीस दरम्यान आपली जनावरे नदीच्या काठाला, नदीच्या तीरावर, नदीच्या काठावर बांधू नका. त्याच्यानंतर आपल्या पाईपलाईन असल्या तर आधीच बाजूला काढून ठेवा, कारण ह्या ह्या पावसामध्ये म्हणजे जे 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 धरण आहेत त्या धरण क्षेत्रामध्ये, त्या कॅचमेंट एरियामध्ये जास्त पाऊस पडल्यामुळं त्याच्यानंतर ह्या धरणाचा देखील पाणी सोडावं लागणार आहे.